Swargate police ठाण्यापासून अवघ्या शंभर मीटर अंतरावर असलेल्या स्वारगेट एस टी डेपोत उभ्या असलेल्या बसमध्ये सव्वीस वर्षीय तरुणीवर पहाटेच्या सुमारास बलात्कार झाल्याची घटना समोर आली आहे. तर या प्रकरणातील आरोपी सराईत गुन्हेगार असून तो सध्या जामिनावर सुटलेला आहे. म्हणूनच नेमकं हे प्रकरण काय आहे ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. सव्वीस वर्षीय तरुणी काल पहाटे पुण्याहून फलटणला जायला निघाली होती. तरुणी पहाटे साडेपाच वाजता स्वारगेट एस टी आगारात आली. नेहमी वर्दळ असणाऱ्या स्वारगेट एस टी डेपोत पहाटेची वेळ असल्याने जास्त माणसं नव्हती. फलटणला जाण्यासाठी कोणती बस आधी सुटेल अशी विचारणा ही तरुणी करत होती. त्यानंतर बसची वाट पाहत ती बाकड्यावर बसली असताना दत्तात्रय गाडे या गुन्हेगाराने तिला पलीकडची Shivshahi Bus आधी सुटेल असं सांगितलं. त्यावर फलटणची Shivshahi Bus याच फलाटावर लागते हे मला माहीत आहे असं तरुणीने दत्तात्रय गाडेला म्हटलं. दत्तात्रय गाडेकडे बघून या तरुणीला संशय आला होता. मात्र गाडेने तिला शब्दांमध्ये खेळवत पलीकडची Shivshahi Bus फलटणला आधी निघेल हे पटवलं. दत्तात्रय गाडेच्या बोलण्यात येऊन ही तरुणी पलीकडच्या शिवशाही बसच्या दिशेने गेली. यावेळी दत्तात्रय गाडे तिच्या सोबतच होता. दुसऱ्या बसजवळ पोहोचल्यावर त्या बसचे लाईट बंद असल्याने या तरुणीला पुन्हा संशय आला. त्यावर दत्तात्रय गाडे याने तुम्ही एकदा बसमध्ये चढून खात्री करा असं तरुणीला सांगितलं आणि ही तरुणी शिवशाही बसमध्ये चढल्यानंतर गाडेही तिच्या पाठोपाठ बसमध्ये शिरला आणि तिच्यावर अत्याचार करून तिथून पळ काढला. संपूर्ण घटना घडल्यानंतर घाबरलेल्या अवस्थेत ही तरुणी फलटणला जाण्यास निघाली होती. मात्र नंतर ती परत आली आणि तिने स्वारगेट पोलीस ठाण्यात या घटनेची माहिती दिली. तरुणीची तक्रार मिळताच स्वारगेट पोलिसांनी तातडीने एस टी आगारातील सीसीटीव्ही फुटेज तपासले. या फुटेजमुळे त्यांना आरोपीची ओळख लवकर पटली. तरुणीवर अत्याचार करणारा दत्तात्रय गाडे हा सराईत गुन्हेगार आहे. त्याला सोनसाखळी चोरीसारख्या गंभीर गुन्ह्यांमध्ये अटक झाली होती. तसेच संबंधित आरोपी दत्तात्रय गाडे जामिनावर सुटलेला आरोपी असल्याची माहिती समोर येत आहे. दरम्यान फरार आरोपीच्या शोधासाठी पोलिसांची आठ पथके रवाना झाली आहेत. तर आठवड्याभरात पुण्यातील गुन्ह्याची ही तिसरी घटना असल्याने कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे.